तर मित्रांनो, तुम्ही महेश भाऊच्या दावणीवर आज गर्दी बघू शकता. महेश भाऊच्या दावणीवर बी बऱ्याचशा प्रमाणे व्यवहार चालू आहे. जोडी बघू शकता तुम्ही, व्यवहार चालू आहे जोडीचा. मालक जोडी वगैरे एकदम दात वगैरे बघताय. हो, दाताला किती रे? चार चार आहे का दोघं? तर गेलेले आहे मित्रांनो, ललित भाऊंनी व्यवहार जमवून दिलेला आहे महेश भाऊंच्या दावणीवर. मित्रांनो, जोडीचा व्यवहार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, जोडी तुम्ही बघू शकता महेश भाऊंच्या दावणीची. दोघं चार चार राहते. मित्रांनो, हिचा व्यवहार झाला. मित्रांनो, व्यवहार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. या ना. ए महेश भाऊ, घे ना. कोण भाऊ, व्यवहार झालेला आहे का? या या काका. तर मित्रांनो, जोडीचा व्यवहार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. भाऊ, झाला का? तर मित्रांनो, महेश भाऊच्या दावणीवर व्यवहार झालेला. भाऊ, व्यवहार झाला का? कितीला झाला काका? बैलेतून 60,000ला. कामाला वगैरे दादा गॅरंटी? सर्व गॅरंटीची, कामाची गॅरंटी आहे का? कुठे गेली जोडी? विसापूर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आज नामपूर मार्केटला विसापूरचे पण गिराईक येत आहे. ही महेश भाऊंच्या दावणीवर गेलेली जोडी आहे. आजचा झालेला व्यवहार दाखवतोय तुम्हाला आम्ही पूर्ण. मित्रांनो, जोडी तुम्ही बघू शकता, जोडी म्हणजे जोडी आहे. ते घेणारे ग्राहक आहे, तुम्ही बघू शकता. हा, सर्व आले काका. तर मित्रांनो, या जोडीचा व्यवहार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर काका, व्यवहार झालेला आहे का? कितीमध्ये झालेला आहे? बैलेदून 21,000मध्ये. तर मित्रांनो, ही जोडी बैलेदून 21,000 गेले, ललित भाऊंच्या दावणीवरनं गेलेली आहे. तुम्ही बैल बघू शकता. टांगी बैल आहे. मी कामा वगैरेची दादा गॅरंटी दिलेली का? सर्व सर्व गॅरंटी दिलेली आहे का? तुम्ही बघू शकता, बैल दोन ते 21,000ला गेलेले आहे. कुठे गेले काका ही जोडी? लखमापूर. या ना या.
मित्रांनो, ही पण जोडी गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. भाऊ, घेतले का? कितीला झाला भाऊ व्यवहार? 1,30,000ला. दाताला वगैरे किती ते? सहा सहा दात आहे का? कामाला वगैरे सर्व कामाला चालू आहे. कुठे गेली जोडी?
बारामती जोडी.
बारामतीची जोडी आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
आणि बैल व्यापारी नाव सुभाष हार्दे.
कोण व्यापारी कोण?
बैल व्यापारी.
सुभाष अर्धे.
हार्दे.
कुठले काका ते?
अहमदनगरचे.
अहमदनगरचे ते मित्रांनो, नामपूरमध्ये दावण लावता. त्यांच्या दावणीवरनं जोडी गेलेली आहे, तुम्ही बघू शकता.
बटू आधार कोळपे सांगा तिथं.
हो हो, जोडी म्हणजे जोडी आहे. कितीला व्यवहार झाला हा?
1.30ला.
1.30ला. कामाला वगैरे सगळे गॅरंटी दिलेली.
बाई बाय माणसाची बोली.
बोली. हा हा हा, घेणारे आहे का?
घेणारे आहेत बाबा.
काका, तुमचं नाव सांगा ना बाबा एक वेळेस.
बटू आधार कोळपे.
बटू आधार खोळपे.
कोळपे.
कुठले काका तुम्ही?
येरगाव पाटा.
येरगाव फाटा. तर मित्रांनो, येरगाव फाट्याला गेलेले आपल्या नामपूर बैल बाजारमधनं ही जोडी. जोडी म्हणजे जोडी आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, ही पण एक लालू भाऊंची दावण आहे. दावणीवर मस्त जोडी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, हे अतुल भाऊंची दावण आहे, तुम्ही बघू शकता. अतुल भाऊंच्या धावणीवर बी आज एकदम कडक बैल आलेले आहे. त्यांच्या धावणीवर बी व्यवहार चालू आहे.
ये आपला नवीन माल आहे बरं का.
राम राम अतुल भाऊ.
नमस्कार भाऊ, बोल ना.
नमस्कार. काय आताच उतरला काय? नवीन माल आहे का पूर्ण?
हा, पूर्ण नवीन माल.
नवीन माल आहे का? किमतीला वगैरे काय आता सध्या?
मग सगळं सांगू ना.
सगळं सांगू का? समोरच्या जोडीची काय किंमत आहे?
यांची सांगायला 1.5 लाख आहे, 1.25 लाखाला द्यायचे, होऊन जाईल कमी जास्त.
कमी जास्त होऊन जातील.
हा.
तर बाजूची?
यांचं तेच आहे.
सांगायला 1.5 आहे, सव्वा होऊन जातील बा. सव्वात पण कमी जास्त समोर आल्यावर व्यवहार कमी जास्त होऊन जाईल. तर मित्रांनो, हे अतुल भाऊंच्या दावणीच्या काही बैल आहे, ते पूर्ण दाखवतो. दाताला वगैरे कसे रे अतुल भाऊ ते?
सहा सहा, चार चार.
चारी सहा सहा आहे का? चारी सहा सहा आहे. मित्रांनो, तुम्हाला मी मागून पण दाखवतो त्यांना. जे काय आहे तुम्हाला दाखवतो मी. ते चारी सहा सहा दहा ते अतुल भाऊंचे जोडी. मित्रांनो, या जोडीचा बी व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो जोडीचा व्यवहार चालू आहे. त्या दोघी जे गोरे इथे. मित्रांनो जोडीचं जो चालू आहे. मित्रांनो वर मित्रांनो जोडी बघू शकता, जोडीचा व्यवहार चालू आहे. मित्रांनो ललित भाऊंच्या दावणीवर व्यवहार चालू आहे हा जोडीचा. दोघे दर्शी जोडे, काही जोडे देऊन वरतून काही तरी चालू आहे.
कोणतं चॅनल आहे भाऊ तुझं?
ग्रेट बपेल आहे भाऊ.
तुम्ही काय 500 करता?
मित्रांनो व्यवहार व्हायसारखाच आहे.
काय अण्णा व्यवहार राहिल्यावर इतका टाइम लागतो.
मित्रांनो जोडी देऊन काही 18,000 काही म्हणताय ते. त्या दर्शी त्या मावळ्यांचाच व्यवहार चालू आहे.
मारणार का इथला क्या
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या जोडीचा ललित भाऊ यांच्या दावणीवर व्यवहार चालू आहे. जोडी म्हणजे जोडी आहे. ताकदीला वगैरे तुम्ही बघू शकता बैला.
बायको काळी करी पोऱ्या जाव.
तर मित्रांनो ही बबलू भाऊंची दावण आहे. दावणीला तुम्ही जोडी पण बघू शकता. पूर्ण नामपूर बैल बाजारचे बैल दाखवतोय मी तुम्हाला. ही जोडी तुम्ही बघू शकता. हा पूर्ण नामपूर बैल बाजार आहे. आता म्हशीचा पण एक बनवला आहे मित्रांनो, तुम्ही बघा नक्की.